आरपीआय अध्यक्ष रोहित कांबळेंच्या ठाम भूमिकेमुळे उपोषणाला यश. ग्रामपंचायत व ग्रामसेविका विरोधातील आंदोलनावर प्रशासन नमले. दौंड तालुक्यात प्रशासनाविरोधातील आंदोलनाला अखेर यश आलं. चार दिवस सुरू असलेल्या उपोषणावर तोडगा निघण्यामागे ठाम भूमिका घेतली ती आरपीआय अध्यक्ष रोहित कांबळे यांनी. ग्रामपंचायत आणि ग्रामसेवकांच्या कथित अनियमित कारभाराविरोधात सुरू असलेल्या आंदोलनामुळे प्रशासनाला अखेर चर्चेला बसावं लागलं. ग्रामपंचायत स्वामी चिंचोली व संबंधित नगरसेवकांच्या कथित अनियमित कारभाराविरोधात गेल्या चार दिवसांपासून सुरू असलेल्या उपोषणाला अखेर यश मिळाले आहे. दौंड तालुका आरपीआय अध्यक्ष रोहित कांबळे यांच्या ठाम नेतृत्वामुळे व आक्रमक भूमिकेमुळे प्रशासनाला नमते घ्यावे लागले. उपोषणकर्ते मुकुंद वेताळ हे गेल्या चार दिवसापासून न्यायमागणीसाठी ठामपणे आंदोलन करत होते. या आंदोलनाची दखल घेत आरपीआय अध्यक्ष रोहित कांबळे यांनी सुरुवातीपासूनच प्रशासनावर दबाव निर्माण केला. कांबळे यांच्या हस्तक्षेपानंतर गटविकास अधिकारी अरुण मरभळ यांनी आरपीआय कार्यकर्ते, उपसरपंच, ग्रामसेवक, सदस्य, प्रशासनाने आंदोलनकर्त्यांशी चर्चेला बसण्याची तयारी दर्शवली. चर्चेनंतर गटविकास अधिकारी अरुण मरभळ यांनी लेखी स्वरूपात चौकशी व योग्य कारवाईचे आश्वासन दिले. त्यानंतर रोहित कांबळे यांच्या मध्यस्थीने उपोषण मागे घेण्यात आले. मात्र केवळ आश्वासनांवर समाधान न मानता या प्रकरणात दोषी आढळणाऱ्यांवर कठोर कारवाई झालीच पाहिजे, अन्यथा आरपीआयच्या वतीने पुन्हा तीव्र आंदोलन छेडले जाईल, असा स्पष्ट इशारा आरपीआय अध्यक्ष रोहित कांबळे यांनी प्रशासनाला दिला. यावेळी मंगेश जगताप, राजाभाऊ कदम, स्वामी चिंचोली ग्रामपंचायत उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, ग्रामसेविका उपस्थित होत्या. प्रशासनाने नियमानुसार कारवाई करण्याचं आश्वासन दिले असले तरी या संपूर्ण आंदोलनात रोहित कांबळेंची ठाम भूमिका ही आंदोलनकर्त्यांसाठी आधारस्तंभ ठरली, अशी प्रतिक्रिया नागरिकांमधून उमटत आहे.